नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पोलीस हवालदाराला 20,000 रुपयांची लाच घेताना Nashikच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. पोलीस हवालदार उमाकांत रंगनाथ टिळेकर, नेमणूक अंबड पोलीस स्टेशन, Nashik शहर असे लाच घेणाऱ्या पोलीस हवालदाराचे नाव आहे. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी यातील मूळ तक्रारदार याने तक्रार दिली की त्यांचा चॉकलेट बिस्किटचा व्यवसाय असून अंबड पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात फसवणूक केल्याचा तक्रारी अर्ज प्राप्त झालाय. सदर तक्रारी अर्जात गुन्हा दाखल न करण्यासाठी सदरचा अर्ज निकाली काढण्यासाठी पोलीस हवालदार टिळेकर यांनी 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता अंबड पोलीस स्टेशनला पैसे घेऊन बोलावले. साहेबांच्या नावाखाली साहेबांसाठी 20,000 रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारली. त्यांच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परिक्षेत्र Nashik Shrimati Sharmishtha Gharge Walawalkar, police उपअधीक्षक संतोष पैलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अतुल चौधरी, पोलीस नाईक विनोद चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल अनिल गांगोडे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.